नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर आज आहे शुक्रवार, श्रावण शुक्रवार. तर हा दुसरा शुक्रवार आहे श्रावण महिन्यातला आणि आज वरदलक्ष्मीची पूजा करतात आणि आज अन्नपूर्णा मातेचा सुद्धा दिवस आहे शुक्रवार. तर तिचंसुद्धा मी अभिषेक करून घेते. तर इथे दूध आणि पाण्याचा अभिषेक करून घेते मी. तर त्याच्यात थोडा मी फुलाच्या पाकळ्या केल्या आहेत. जेव्हा मी ही पूजा करते तेव्हा मी वेगळी मांडत नाही, मंदिरातच पूजा करून घेते. पण यावेळेस म्हटलं आपण इथे छोटीशी पूजा मांडावी. तर इथे मी पहिले अभिषेक करून घेते. अष्टगंध आणि हळदी आणि कुंकू लावला मी देवींना. आणि इथे एक मस्त असे वस्त्र होते माझ्याकडे, तर ते दोन वस्त्र मी घातलेत त्यांना. किती सुंदर दिसतात आणि कलरसुद्धा छान दिसतोय. तर आता मी काही फुलं आहेत तर फुलं वाहते. आणि वरदलक्ष्मीची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा उपवाससुद्धा करतात. तसं पण माझा उपवास आहे श्रावण महिन्याचा, एक महिन्याचा, तर तोही माझा उपवास होऊन जातो. आणि नैवेद्य मी संध्याकाळी करणार आहे, तर संध्याकाळी मी काहीतरी गोड नैवेद्य दाखवेल. आणि जो अखंड दिवा मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला तर तोही मी आज लावणार आहे.
नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर आज आहे श्रावण शुक्रवार. जी माझी रोजची देवपूजा आहे ती झालेली आहे आणि आज शुक्रवार आहे, श्रावण शुक्रवार, तर देवींचा वार आहे. तर देवींची पण छान मी पूजा केली आहे आणि आता मी लावते अखंड दिवा, जो तुम्हाला मी आधीच्या व्लॉगमध्ये दाखवला होता हा दिवा. जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्लॉगमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं आहे या दिव्याबद्दल. तर जो मी अखंड दिवा लावला आहे, 12 दिवस झाले आता तो चालू आहे कंटिन्यू. तो नॉर्मल दिवा आहे, तो अखंड दिवा नाही आहे. तर तोही छान पेटतोय. तर हा मी मागवला होता आणि हा परवाच आला आहे. तर म्हटलं हा श्रावण शुक्रवार आहे, छान देवींचा वार आहे, तर म्हटलं या दिवशी याचं उद्घाटन करावं. छान याची पूजा करते मी आणि आता मी हा दिवा लावते. तो जो चालू आहे तोही मी तुम्हाला दिवा दाखवते. तर हा दिवा मला खूप उपयोगाचा वाटला. तर बघूया आता हा कसा आहे, थोडा दिवस मी वापरते आणि नंतर मग तुम्हाला सांगते. तर चला मग आता ह्याची पटकन पूजा करून घेऊया.
पितळेचा दिवा जरी असला तरी मी स्वच्छ पाण्यानेच धुतला आहे, कोणती पावडर वगैरे घेतली नाही आहे. आणि हा काचेचा दिवा जो आहे, म्हणजे काचेचा आहे जे वरतून झाकायचं, तर ते मी एकदम हळू पुसते, मला भीती वाटते. आणि ह्याला फक्त मी अखंड जेव्हा दिवा लावायचा असतो तेव्हाच मी वापरणार आहे. आणि हा पूर्ण पितळेचा आहे, जड आहे, जास्त पातळ नाही आहे. आणि ह्याची जी डिझाईन आहे ती मला खूप आवडली आहे. एक कमेंटसुद्धा आलेली की दिवा थोडा महाग आहे म्हणून. तर हो, खूप महाग आहे. जेव्हा मी घेत होती तेव्हा पण मी विचार करूनच घेतला, घेऊ का नको, घेऊ का नको, कारण एवढ्याशा दिवाची खूप जास्त मला प्राईज वाटली. पण असा दिवा कुठेच भेटत नाही, त्यासाठी मग मी हा घेतला. कुठेच ऑप्शन नव्हता मला अखंड दिव्यासाठी. तर इथे मी कापसाची वात बनवून घेते. मी जरा मोठी वात बनवते, म्हणजे परत नको डबल डबल आपल्याला दिवा लावायला. एकदा अखंड दिवा लावला ना तो सारखा पेटत राहावा यासाठी अशी मोठीच वात करून घेते मी. 2 वातीची मी एक वात केली आहे. तर कधी पण आपण अखंड दिवा लावला ना तर असा 2 वातीचा एकच वात करायचा, किंवा जे आपण रोज दिवा लावतो तर त्याच्यासुद्धा केलं तरी चालतं. तर हा जो आहे तो दिवा मी पूजा रूममध्ये ठेवायची, म्हणजे रोज आपण दिवा लावतो तर तो दिवा होता हा. तर माझ्याकडे दुसरा मोठ्या साईजचा दिवाच नव्हता, तर हाच मी अखंड दिवा म्हणून लावला होता. तर हा 12-13 दिवस झाले कंटिन्यू चालतो आहे. आणि ह्याच्यात मी भरपूर तेल टाकते, भरून टाकते सकाळी आणि संध्याकाळी. एकदा जरी तेल टाकलं ना तरी दिवसभर छान पेटत राहतो दिवा. तर हा सुद्धा तुम्ही अखंड दिवा म्हणून वापरू शकता. तर मला ह्याबद्दल पण कमेंट्स आलेली की हा दिवा कुठून घेतला. जो मी पितळे भांडीचा व्हिडिओ केला होता तर तिथूनच घेतला होता. तर हा दिवासुद्धा चांगला आहे, पण एक दिवा मला असा पाहिजे होता की एकदा जरी आपण लावला ना तो कंटिन्यू चालत राहावा. हा दिवा मी सारखी रात्री उठून बघायची चालू आहे का, तर तसंच. आणि ह्याला झाकायलासुद्धा काच नव्हती सेपरेट, तर ह्याच्यावर काचसुद्धा आपण घेऊ शकतो. पण मला एक हवाच होता, गणपतीला पण आपल्याला लागतो, त्यासाठी मग मी म्हटलं हा एक घ्यावा. तर आता मी ह्याची पूजा करून घेते, हळदी कुंकू लावून घेते. आणि मी खाली असं एक आसन घेतलं आहे, तर त्याच्यावरतीच मी दिवा ठेवते.
माझ्याकडे एक छोटं चौरंगसुद्धा आहे, तर त्याच्यावरसुद्धा मी ठेवलं असतं आसन ठेवून, किंवा तांदळाच्या खालीसुद्धा ठेवतात दिवा. तर तसं जर ठेवलं ना तर एक महिना आहे मग ते तांदूळ पण खराब होणार. आणि चौरंगावर जर ठेवलं ना तर मग ते कधी चुकून काय आपण अगरबत्ती वगैरे काढत असेल, काही सामान वगैरे काढत असणार, तर चुकून धक्का वगैरे लागला आणि तो स्लिप झाला. त्यासाठी असं एक मी आसन ठेवत आहे आणि त्याच्यावरतीच मी दिवा ठेवते. तर दिवा तर मला खूप आवडला आणि खूपच चांगला आहे, मंदिरातसुद्धा खूप छान दिसतोय तो. तर मी काय करणार आहे, अखंड दिवा लावतो ना आपण तेव्हा आपण वरती वरती वात सरकत जातो. हे बघा, ह्या दिव्यामध्ये किती काळं पडलं आहे ती काजळी. तर जी दिव्याची वात आहे ती मी वर सरकवत सरकवत न्यायची, तर ते काळं त्याच्यात पडायचं आणि तो दिवा काय काढून आपल्याला घासतासुद्धा येत नाही. जो मी आधी अखंड दिवा लावला होता त्या दिव्याच्या तेलामध्ये मी ही वात बुडवली आणि मग या दिव्यात लावली आहे. मी अखंड दिव्यासाठी किंवा नॉर्मल जो आपला दिवा असतो तर त्यासाठी मी हे तेल वापरते. दीपज्योती तिळाचं तेल आहे हे. हे अशा एका बॉटलमध्ये येतं, तुम्हाला दुसऱ्या बॉटलमध्ये टाकायची गरज पडत नाही, त्याच बॉटलमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. प्लास्टिकची बॉटल आहे, वापरल्यानंतर आपण टाकून द्यायची, पण मी काचेच्या बॉटलमध्ये काढून ठेवायची. पण आता मला जास्त तेल लागते तर मी त्याच बॉटलमध्ये ठेवते. आणि हे तेल खूप छान आहे. ह्याच्या आधी एक मागच्या वर्षी मी तेल आणलं होतं, ते पण तिळाचं तेल आहे असं ते म्हटले होते, तर ते तेल मी टाकलं होतं दिव्यामध्ये. तर ते ना तेल जरासुद्धा चांगलं नव्हतं, सगळं धूर आहे ना पडद्यांवर जाऊन बसायचा, भिंतींवर बसायचा आणि काळं काळं सगळीकडे व्हायचं. तर ते तेल बिलकुल चांगलं नव्हतं, पण हे तेल चांगलं आहे. तर हे मी आता 4-5 बॉटल आणले आहेत, लागत राहतं त्यासाठी. तर आपला अखंड दिवा मी लावला आहे, तर किती सुंदर दिसतोय बघा. आणि त्याला असा स्टँड आहे छोटे छोटे, त्यामुळे अजून छान दिसतंय ते. तर माझी इथली पूजा वगैरे झाली आणि आता मला गॅसची पूजा करायची आहे. आज शुक्रवार आहे, अन्नपूर्णा देवीचा वार आहे, तर गॅसची सुद्धा पूजा करायची. छोटीशीच पूजा म्हणजे हळदी कुंकू लावते, ते मी नेहमीच लावत राहते हळदी कुंकू. आणि सकाळीसुद्धा मी स्वयंपाक करायच्या आधी असा एक हात जोडून नमस्कार करते. कोणताही सण असो छोटासा किंवा चतुर्थी असो, सोमवार असो, काही असो, मी एक असं छोटंसं स्वास्तिक काढते आणि हात जोडून नमस्कार करते.
आता मी माझ्यासाठी चहा करते आणि इथे मी आलं टाकते चहामध्ये. तर ही आलं खिसण्याची छोटीशी खिसणी आहे, तर ह्याचीसुद्धा मला लिंक विचारत होते, तर ही मी लोकल शॉपवरूनच घेतली आहे. तर अशा एका छोट्याशा डब्यामध्ये ठेवते मी. सारखं सारखं आपण खलबत्त्यात आलं वाटत राहिलो ना तर मग सारखं धुत राहावं लागतं, त्यासाठी मग एक छोटीशी अशी खिसणी ठेवली आहे. मी गुळाचा चहा केला आहे, तर गूळ चहामध्ये टाकून 5-10 सेकंदासाठी मी उकळू दिलं आहे आणि लगेच चाळून घेतला आहे. जास्त वेळ जर ठेवलं तर मग ते चहा फुटतो त्यासाठी. आणि कढीपत्ता भरपूर आणला होता, तर हा मी मगाशी धुवून ठेवला होता, म्हणजे सकाळी सकाळी. तर आता तो सुकला आहे तर तो मी काढून घेते. आणि हिरवागार कढीपत्ता आहे, आता जास्तच आणला आहे, तर मग मी हेअर ऑइल बनवेल तेव्हा मी त्याच्यात टाकेल.
रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवते मटकीची भाजी, चपाती, भात आणि नैवेद्याला खीर, शेवयांची खीर. तर मी पटकन आता भाजी करून घेते. खीर माझी बनवून झाली आहे. खीर मी आधीसुद्धा तुम्हाला दाखवली होती कशी बनवते, त्यामुळे मी आता दाखवलं नाही आहे. तर इथे मी पटकन आता मटकी बनवते. मी मटकी आणि मूग भिजत ठेवली होती, त्यांना छान मोड आली आहे. माझ्याकडची लाल चटणी संपली आहे, तर एव्हरेस्टचं एक लाल चटणीचं पॅकेट मागवलं होतं. ही लाल चटणी फक्त दिसते लाल, तेवढी तिखटसुद्धा नाही आहे, पण याचा कलर एवढा लाल आहे ना, असं वाटतं भाजीमध्ये कलर टाकला आहे. त्यासाठी ही चटणी जरासुद्धा चांगली लागत नाही. माझ्याकडे संपली आहे आणि आता पावसाळा चालू आहे, तर मिरच्या आणून वाटूनसुद्धा घेता येणार नाही. त्या पावसाळ्यामध्ये नरम पडलेल्या असतात, उन्हाळ्यात छान कडक असतात त्या. पण आता मी रक्षाबंधनाला मम्मीकडे चालली आहे, तर तिच्याकडून घेऊन येते सध्या थोड्या दिवसापुरता दिवाळीपर्यंत. आपण जी घरी लाल मिरचीची पावडर बनवतो त्याची चवच वेगळी लागते भाजींमध्ये. तर आता वरतून मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकते. मी शेंगदाण्याचं कूट बऱ्याच भाज्यांमध्ये टाकते. आणि आता माझा स्वयंपाकसुद्धा करून झाला आहे. मी पटकन नैवेद्य दाखवते आणि चिकूला जेवायला देते.
नैवेद्य दाखवला आहे मी आणि जी मी झाडं लावली होती पितळेच्या भांड्यांमध्ये इथं ठेवली होती, तर ते मी साईडला ठेवलं आहे. कधी कधी असं मोकळं छान वाटतं त्यासाठी. तर एका ताईचा कमेंट नेहमी येते की तुम्ही इथे रांगोळी काढता ते काय आहे, तर ते कडप्पा आहे, तर त्यावरती मी रांगोळी काढते, ते असं दिसतं. हा कडप्पा मी आधीसुद्धा दाखवलेला. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा मला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.